सर्वप्रथम भीम जयंतीच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा, कारण आजची जी रात्र आहे, आजपासून जी रात्र सुरू होते, जेव्हा जो क्षण सुरू होतो त्या दिवसापासून किंवा या क्षणापासून भीम जयंतीची तयारी आणि उत्सव सुरू होतो. आज रात्रीही मोठा उत्सव केला जातोय. आता उद्या दिवसभरात असंख्य कार्यक्रम घेतले जाणार आहेत असं एक दिसतंय, कारण की सकाळपासून वंदना घेणं असेल, बाईक रॅली असतील किंवा समाज उपयोगी कार्यक्रमही असतील, या सगळ्यांमध्ये समाज बांधव मोठा वेगळा आणि आनंदी असणार आहे. पण अशामध्ये एक प्रश्न असा पडतो की जी जयंती आज इतक्या उत्साहात साजरी केली जाते ती जयंती नेमकी कोणी आणि कधी सुरू केली? या प्रश्नाचं उत्तर अगदी सोपं आहे, पण ते आतापर्यंतही फारसं कुणाला माहित नाही ही जयंती कधी सुरू झाली आणि कोणी सुरू केली आणि नेमकं या जयंतीत नेमकं असं काय झालं होतं जेव्हापासून जयंतीची परंपरा निर्माण झाली, ते आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी सूरज कुमार उषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय Bol Bindhast. कोणत्याही महापुरुषावर जातीच्या पलीकडे जाऊन बोलणं गरजेचं आहे आणि त्याच भूमिकेतून Bol Bindhast आपली भूमिका स्पष्ट करताना ह्या गोष्टीचा उलगडा करण्याचा प्रयत्न करते की नेमकी ही जयंती साजरी करण्याची पद्धत कधीपासून झाली. तर याचा इतिहास जर पाहिला तर एकोणावीसशे अठ्ठावीस साली पुण्यामध्ये जनार्दन सदाशिव रणपिसे या या माणसाने मोठी जयंती, जयंती म्हणजे जन्मोत्सव त्यावेळेस, कारण बाबासाहेब हयात होते. बाबासाहेबांचा जो जन्मोत्सव आहे तो मोठ्या थाटामाटात साजरा केला होता. हत्ती, उंट या यांच्यावरूनही मोठी मिरवणूक काढण्यात आली होती. हे सगळे जर प्रसंग आजच्या घडीला आपण केवळ नजरेसमोर जरी टाकले, जर एकोणीसशे अठ्ठावीसचा काळ जर आपण पाहिला तोही पुण्यातला, तर तिथली विचार पद्धती, तिथली जी पेशवेकालीन ब्राह्मणवादी विचारसरणी जी होती, अशा पद्धतीत जेव्हा बाबासाहेब त्या विचारसरणी विरुद्ध संघर्ष करत होते, त्या विचारांच्या विरुद्ध संघर्ष करत होते, त्या विचारांच्या नगरीत किंवा त्या पुण्यामध्ये बाबासाहेबांचा जन्मोत्सव साजरा करणं ही संकल्पनाच अतिशय वेगळी आहे, किंबहुना मनावर आणि अंगावर शहारे निर्माण करणारी आहे. जर आजही जयंती साजरी करताना असंख्य गोष्टी, समस्या आपल्या पुढे उभ्या असतात, त्यांना आपण प्रत्येकावर मात करत ती जयंती साजरी करत असतो. विचार करा, याच्या जर आपण जवळपास नव्वद वर्ष पाठीमागे गेलो, नव्वद पंच्याण्णव वर्ष, तर तिथला काळ कसा असेल आणि अशा परिस्थितीत उंट आणि हत्ती सारख्या मोठ्या प्राण्यांवर ही जयंती साजरा करणं, त्यांची मिरवणूक काढून जयंती साजरा करणं हे अगदी सोपं काम नव्हतं. पण हे काम जनार्दन रणपिसे यांनी पूर्ण करून दाखवलं. जनार्दन रणपिसे कोण, तर जनार्दन रणपिसे हे महार समाजातले आहे असं एक माझ्या माहितीप्रमाणे आहे आणि त्यांनी मॅट्रिक ही मॅट्रिक पूर्ण केली होती. मॅट्रिक नंतर त्यांनी फर्ग्युसन कॉलेजमध्येही दोन वर्षाचं अध्ययन केलं. नंतरच्या काळात त्यांनी अनेक सामाजिक गोष्टीत बाबासाहेबांचा स-, साथ दिला. त्यांना राजकीय क्षेत्रात फारसं रस नव्हता असे बोललं जातं, पण बाबासाहेबांच्या सोबत सामाजिक प्रत्येक चळवळीत ते कुठे ना कुठे हातभार लावत होते, सोबत राहत होते असे बोललं जातं. तसंच त्यांनी महार सेवा दलाची स्थापना केली होती. या माध्यमातून अशामध्ये सामाजिक चळवळीतून त्यांना प्रोत्साहन देण्याची त्यांची एक इच्छा होती आणि त्या पद्धतीनं त्यांनी काम केलं. आता हे जनार्दन रणपिसे जे आहेत ते आपल्या सगळ्यांसाठी प्रेरणादायी असले पाहिजे, कारण हेच ते माणूस आहेत ज्यांनी ही संकल्पना पुढे आणली आणि आज ही जयंती केवळ एखाद्या प्रादेशिक भागात, जिल्ह्यात, तालुक्यात, गावात नाही, तर राज्यात नाही, देशात नाही, तर विश्वभरात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. एक अभिमानाची जाणीव, स्वाभिमानाची जाणीव, आत्म सन्मानाची जाणीव ही जयंती करून देत असते. कारण जय भीम हा फक्त नारा नाही, जय भीम हा फक्त एका जातीचा शब्द नाही, तर जय भीम हा याची व्याख्या करताना रवीश कुमारचं एक वाक्य मला आठवतं की ते सरळ म्हणतात की हजारो करोडो लाखो लोकांच्या मानसिकतेविरुद्ध उभं राहणं म्हणजे जय भीम आहे. ही जी त्यांची व्याख्या आहे ही सार्थकी करण्यासाठी बाबासाहेबांच्या विचारांना अभिवादन करूया, त्यांच्या कार्याला अभिवादन करूया आणि त्यांनी म्हटल्याप्रमाणे जर हा गाडा पुढे नेता आला नाही तरी ठीक, पण पाठीमागे नेऊ नका, ही जाणीव कायम मनात ठेवूया आणि मोठ्या आनंदाने ही जयंती साजरा करूया. जय भीम.